असं आहे की सुप्रियाताईचं काम सगळ्यांना माहीत आहे. सातत्याने सुप्रियाताई मतदारसंघाच्या संपर्कात राहतात. ज्या मतदारांनी त्यांना निवडून दिलं त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या अग्रेसर राहतात, पुढाकार घेतात. मतदारसंघातच नाही पण पार्लमेंटमध्ये सुद्धा सुप्रियाताईंचं काम ज्या पद्धतीनं त्यांचे भाषणं त्या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्याबद्दल, बेरोज बेरोजगारीबद्दल, महागाईबद्दल, महिलांवर होणाऱ्या अत्याचारांबद्दल जे काही त्यांचं भाषणं त्या पार्लमेंटमध्ये होतात ते सर्व भाषणं महा संपूर्ण भारताची जनता ऐकते. अतिशय चांगल्या पद्धतीनं पार्लमेंटमध्ये त्या आपली बाजू मांडतात. त्याच्याचमुळे त्यांना उत्कृष्ट संसदपटूचे पुरस्कार अनेकदा मिळालेले आहेत. आणि अशा पद्धतीने इतकं चांगलं काम सुप्रियाताईंचं पार्लमेंटमध्ये, इतकं चांगलं काम त्यांचं आपल्या बारामती मतदारसंघामध्ये, इतकं चांगलं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरून फिरून त्या करतात. आणि आपल्याच बहिणीबद्दल अशा पद्धतीचं वक्तव्य करणं, तिच्या विरोधात अशा पद्धतीचं व्यक्त वक्तव्य करणं, हे दादांनी तरी अशा गोष्टी टाळायला पाहिजे.